अंगाले कपडा नव्हता, ढुंगणाले फडा होता तुमच्या, तुमचे फडे काढून टाकले, किडे काढून टाकले,
हो. बरोबर बरोबर बरोबर.
नरकात होते सगळे लोक. पण बाबासाहेबांना काही हातावर घेऊन आज चार लेकरं गेले, पण बाबासाहेबांना दंड गेले, संततीला बघितलं नाही, जनतेला बघितलं.
वा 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 वा.
तुम्ही कुठे चालला गवसाड्या हो?
हो हो. मग आता समजा आनंदराज आंबेडकरले मत द्यायचं तुला?
अरे मला बाप उभा आहे, आनंद म्हणजे बाबासाहेबच आहे.
असं असं असं.
कोण आहे आनंद?
हो हो हो.
कोणाचा हवा नातू? बाबासाहेब आहे.
बरोबर बरोबर.
मग बाबासाहेब आज उभा आहे.
हो. तर मग त्याच्या त्यांच्या विरुद्ध तर एक अं, भारी आपलाच माणूस उभा आहे.
ते आता कोण सांगितलं? ज्याला बुद्धी असेल तो विरुद्ध पाहिजे.
हो हो हो.
आज तर मा सांगे उभी असली तर म्हणजे माघार घ्यायला पाहिजे होत.
वा वा वा. मग मग जेव्हा तुम्ही निरक्षर असून जर माघार घेता, हे शिक्षित लोक यायना सत्ता भोगली.
हा, वाया गेले, शिकले सवरले गेले वाया.